मित्रांनो नमस्कार, Vastutathastu YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आधीच्या सर्व व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, कमेंट्स दिले आहेत, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पाठवलेत आणि शेअर केलेत, खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ जेव्हा शेअर करता ना तेव्हा खरं पुण्याचं काम करता. याचं कारण आहे की मी जे तुम्हाला नॉलेज देतोय ते तुम्हाला उपयोगी पडतंय, पण तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना आणि इतर ग्रुपवरती हे व्हिडिओ पाठवता, याचा मला खूप अभिमान वाटतो. कारण अनेक ग्रुपवरनं किंवा अनेक ठिकाणावरून फोन येतात की सर तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ चांगले शेअर होतात आणि तुम्ही शेअर करताय, यासाठी मी तुमचा आभार मानतोय. व्हिडिओ सुरू करू. पैशाच्या बाबतीमध्ये महत्वाचा आजचा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. 7 उपाय तुम्हाला मिळणार आहेत. 7 उपाय मी सांगतोय, 7 मधून 17 मिळतील, 70 मिळतील, जास्तीत जास्तच देतोय. व्हिडिओ मोठा होऊ शकतो, कारण हा व्हिडिओ संपल्यानंतर ना काही यंत्रांचीही माहिती देणार आहे. पैशासाठी जे उपयोगी यंत्र आहेत असे 7 उपाय आणि यंत्र, असा सुंदर व्हिडिओ आहे. जेव्हा वेळ असेल तेव्हा हा संपूर्ण नक्कीच बघा, व्हिडिओ अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, पैसा, हा पैसा आपल्याला सगळं देतो. आणि कोणी जर म्हणत असेल की पैसा विष आहे, पैसा वाईट आहे, अजिबात नाही. आज 10 ते 12 रुपयाला मिळणारा चहा सुद्धा आपल्याला पैसे टाकल्याशिवाय मिळत नाही. पूर्वी कसा 1 रुपयाचा कॉईन होता, तो टाकायचा आणि फोन लागायचा. तुम्ही त्याच्यामध्ये दगड टाका नाहीतर कागद टाका, चालत नव्हता. तसं आत्ता जगामध्ये काय चालतंय तर पैसा पैसा पैसा, पैसे की दुनिया है भाई, पैसे की दुनिया है. पैशाशिवाय काय नाही बरं का. सगळे अनुभव घेतले मी 40 वर्षामध्ये, इतके अनुभव घेतले आहेत की पैसा है तो सब कुछ है, बाकी कुछ नाही. पैसा नसेल ना, सख्खा भाऊ विचारत नाही, मुलगा विचारत नाही, नातेवाईक मित्रमंडळी टाकून देतात. अरे याची परिस्थिती काही योग्य नाहीये. मग कशाला हळदी कुंकाला बोलवायचं, कशाला लग्नाला बोलवायचं, कशाला आमंत्रणाला जायचं, त्याची काही परिस्थिती व्यवस्थित नाही, त्यामुळे तोही काही ठीक नाही. पण तो ठीक नाहीये, पण आपण त्याला जाऊन मदत करू अशी भावना येत नाही. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला काय कमवायचं आयुष्यात तर दोनच गोष्टी, एक हेल्थ आणि एक वेल्थ. म्हणजे तुमची तब्येत चांगली कमवा आणि पैसे चांगले कमवा. आयुष्यात तुमच्या दारामध्ये मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा पैसे देऊन आपण वाढदिवसाला बोलवू शकतो. जेव्हा तुमच्याकडे पैसा असेल ना तर सगळं आहे. हेल्थ आणि वेल्थ ही सर्वात महत्वाची आणि कुटुंबाचा आनंद, या सगळ्या गोष्टी पैशावर आहेत. म्हणून आजचा हा व्हिडिओ सविस्तर देतोय. उपाय पहिला, पैशाच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे जे येणारे पैसे आहेत मित्रांनो, त्या पैशांच्या दृष्टीने तुमचा विचार खूप मोठा हवा.
आमच्या नवऱ्याला 51,000 रुपये पगार आहे, आमच्या यांना 15,000 रुपये पगार आहे. हो, आमचं घर भाडं जातं त्याच्यामध्ये, आम्ही किराणा माल भरतो, आमचे TV मोबाईलचे, आमचं घर खर्च भागतो. मग 15,000 ते 50,000चा पगार आम्हाला पुरतो. पण त्याच्यातून तुम्हाला स्वतःचा फ्लॅट विकत घेता येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला एक नियम सांगतो, मिळणाऱ्या पैशाच्या बाबतीत तुम्ही समाधानी राहू नका, कारण म्हातारपणी आपल्याला पेन्शन नाहीये, त्याची सोय तुम्हाला आत्तापासून केली पाहिजे. येणारा पैसा हा भरपूर आणि जास्तीत जास्त मिळाला पाहिजे, माझ्या कुवतीनुसार मिळाला पाहिजे. जर तुम्हाला 40-50 हजार मिळत असेल तर लाख ते 2 लाख कसे मिळतील बघा, कारण घराचं भाडं भरायचं नाहीये, घराचा EMI घेऊन आपल्याला आपलं घर उभं करायचंय, त्यासाठी पैसा आपल्याकडे जास्त पाहिजे. मग पैशा बाबतीत छोटा विचार केला ना की छोटेच पैसे मिळणार, मोठा विचार केला की मोठे पैसे मिळणार. त्यामुळे पहिला उपाय काय आहे, या पगारात सॅटिस्फाईड राहू नका, जास्तीत जास्त प्रयत्न करा, भरपूर पैसा कसा मिळेल अशा पद्धतीने व्यवसाय करा, साईड बाय व्यवसाय करा, बिझनेस वाढवा. आर्थिक बाबतीमध्ये मी खूप सुखी आहे म्हणलं तर मी म्हणतो हा माणूस आळशी आहे रे, अरे हा खूपच पैसे कमवायला कंटाळा करतोय. लक्षात घ्या, पैसे कमवण्याचे इतके सुंदर मार्ग जगात आहेत. मी काहीही शिकलो नाही म्हणणाऱ्या मोठमोठे लोक आज अब्जोपती आहेत आणि मोठमोठ्या डिग्र्या घेऊन सुद्धा आज काय करतायत, पिग्मी भरतायत किंवा कुठेतरी शिपाई म्हणून काम करतायत अथवा कुठेतरी गाडीचे ड्रायव्हर म्हणून काम करतायत. म्हणजे काय, ज्यांचे पैशाच्या बाबतीतली भूक आणि पैशाच्या बाबतीतले व्ह्यू मोठे ते जास्त पैसे कमवू शकतात. कारण लक्षात ठेवा मित्रांनो, महागाई इतकी वाढलेली आहे, तुम्ही छोट्या पगारात कसे सॅटिस्फाईड राहणार आहात? मुलांची फी, मुलांच्या शाळा, सगळ्या गोष्टी आता लॉकडाऊन नंतर दुप्पट तिप्पट रेट झाले. त्यामुळे व्ह्यू बदला हा पहिला उपाय. नंबर 2चा उपाय, तुमच्या घरामध्ये पैशाच्या बाबतीमध्ये खूप चांगले विचार आणि पैसे जे येतात ते योग्य ठिकाणी ठेवले गेले पाहिजेत. आता पहिला विचार म्हणजे काय लक्षात ठेवा, अजिबात घरात म्हणायचं नाही माझ्याकडे पैसे येत नाहीयेत, आम्ही गरीब आहोत, आमच्याकडे खूपच पैसे कमी आहेत. घरात चुकून बोलू नका. वास्तू म्हणते तथास्तु, वास्तू काय म्हणते तथास्तु. तुम्ही एवढंच म्हणा की खूपच माझ्याकडे पैसे आहेत पण ते हळूहळू माझ्याकडे येत आहेत. लक्षात घ्या, पूर्वी काय म्हणलं जायचं की दळण संपलंय म्हणायचं नाही, धान्य संपलंय म्हणायचं नाही, धान्य पुरेसं नाहीये, आता लवकरच अजून घरी येत आहे असं म्हटलं जायचं. म्हणजे तुमच्यातल्या कमतरतेची भावना तुम्हाला दुःखी करते. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणताही आधार नाही, कोणाचा आधार नाही अशा म्हणणाऱ्या व्यक्तीचे गुडघेही दुखतात आणि त्या व्यक्तीला वेगवेगळ्या पद्धतीचे त्रासही होतात. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, पैशाच्या बाबतीमध्ये आपल्याला हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे की आपण पैशाच्या बाबतीत कसा विचार करतोय. त्यामुळे सकारात्मक विचार पैशाच्या बाबतीत होणं खूप गरजेचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा अपमान कधीही होऊ देऊ नका. घरामध्ये कुठल्याही स्त्रीचा अपमान जिथे होतो तिथे पैसा येत नाही. पैशाच्या बाबतीत अडथळे यायला सुरुवात होतात. महिलाचा अपमान, घरातल्या स्त्रियांचा, आई असेल, आजी असेल, मुलगी असेल, बायको असेल, वहिनी असेल, कुणीही असू दे, सासू असू दे, जिथे महिलांना मानसन्मान नाही तिथे लक्ष्मी निवास करत नाही. हा एक विषय. त्यामुळे आपल्याला जरी घरी भांडणं झाली तर तेवढ्या पुरती करून आपल्याला त्या गोष्टीवरती पडदा टाकून उद्याचा दिवस पुन्हा चांगला करायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, समजून घेणं खूप गरजेचं आहे. पुढची गोष्ट अशी आहे की तुमचं घर लखलखीत, चकचकीत, सुंदर ठेवा. छोटीशी झोपडी, पत्र्याचं एक 10 बाय 10ची खोली जरी असेल ना, तर तुम्ही अशी ठेवा की बाहेरच्या आलेल्या व्यक्तीला वाटलं पाहिजे काय छोटं घर आहे पण काय ठेवलंय तिने. किती उदाहरणं बघतो बघा. आता महिलांना तर खूप माहिती आहे की मैत्रिणीच्या घरी जात असतात. एखाद्या मैत्रिणीचा महाल असतो, एखाद्या मैत्रिणीचं 2 BHKचं घर असतं आणि एखादी गरीब खूप मनाने चांगली अशी अशी मैत्रीण असते जिची 10 बाय 10ची खोली असते, पण तिचं मन मोठं असल्यामुळे तिने घर इतकं सुंदर ठेवलेलं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, पहिली गोष्ट, तुमच्या घरात जाळ्या जळमट नकोय, अडगळ भंगार नकोय, बंद पडलेल्या तुटलेल्या वस्तू नकोय, रंग उडालेले सोफे नकोय, रंग उडालेले फर्निचर नकोय. घराच्या भिंती या स्वच्छ रंग दिलेल्या पाहिजेत. रंग उडाला असेल तर रंग लावून घ्या आणि रंगावरती जर डाग पडले असतील तर साबणाच्या पाण्याने पुसून घ्या. याचं कारण तुम्हाला काय माहितीये का? तुमचं घर सुशोभित आणि चांगलं असलं तरच लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. कारण तुम्हाला सांगतो, लक्ष्मीला काय आवडतं? सुंदरता, आकर्षकता आणि पॉझिटिव्हनेस हा लागतो. त्यामुळे लक्षात घ्या, आता या लक्ष्मीला आवडणारं सुंदर असं घर तुमचं असलं पाहिजे. तुम्ही म्हणाल आमच्याकडे कोण येतंय? अहो, रात्री महालक्ष्मी घुबडावर स्वार होऊन सगळीकडे फिरत असते. ज्यांच्या घरामध्ये पॉझिटिव्हनेस आहे तिथे पैसा, लक्ष्मी निवास करते.
तुम्ही झोपताय पण तुमची घरं कशी आहेत, तुम्ही घरामध्ये काय काय चांगलं केलेलं आहे, घरात कसं वागताय, याचा सगळा हिशोब ती लक्ष्मी घुबडावरती रात्री स्वार होऊन सगळीकडे हिंडतीये आणि पाहतीये. मग उद्याच्या दिवशी तुमच्या खिशात पैसे किती पडणार हे रात्रीतनं फिक्स होतं. म्हणून पहिल्यापासनं आपल्याकडे एक म्हण आहे, म्हटलं जातं की रात्रीची खरकटी भांडी रात्रीच विसळून वर ठेवा, नाहीतर त्या जे सिंक असतं त्याच्यामध्ये रात्रीची जेवलेली सगळी भांडी पडलेली असतात. हे लक्ष्मीला आवडत नाही. ओटा तुमचा स्वच्छ, साफ, क्लीन केव्हाही पाहिजे. एक एक घरात वास्तू व्हिजिटला जातो, तुम्हाला सांगतो मला चीड येते. घराच्या कानाकोपऱ्यात जाळ्या जळमट बसली आहे, घर नीट झाडलेलं नाही, सोफ्यावरती अन्नाचे कण पडलेले आहेत, कार्पेट तर रंग उडालेलं तसंच आहे, पडद्यांचे रंग विटलेले आहेत, पडद्यांना जाळ्या लागलेल्या आहेत. किचन ओटा तर डोक्याला हात लावावा असा असतो. अरे वाटतं की एका घरात तर मी गेलो होतो 3 महिन्यापूर्वी, मला असं वाटलं आपणच तो ओटा साफ करून यांना दाखवावा की ओरिजिनल ओटा कसा होता. संत गाडगे बाबांच्या मठामध्ये मी, माझं गाव पंढरपूर, तिथे मी अभ्यासाला जायचो आणि तेव्हापासून संत गाडगेबाबांचे संस्कार माझ्यावरती झाले. कारण ज्या मठात आम्ही 8वी ते 10वी अभ्यास केला तिथे त्यांची सगळी भिंतीवरती चित्र लावलेत की संत गाडगेबाबांनी गावं कसं स्वच्छ ठेवली, कशा पद्धतीने वस्त्या चांगल्या केल्या, हागणदारी मुक्त केली, कचरा कुंडी स्वतः साफ केली. संत गाडगेबाबांचे संस्कार त्या काळी माझ्यावरती झाल्यामुळे आज मी माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा असं करून मी टेबल पुसून बघतो, पुसलं नसेल तर माझ्या ऑफिस बॉय किंवा असिस्टंटला झाडतो. झाडू मारायला येणारी मावशीला मी शिकवतो घर कसं झाडायचं, पडदा, सगळ्या गोष्टी नीट पक्के आणि परफेक्ट. माझ्या ड्रायव्हरला सांगतो गाडी रोज कशी स्वच्छ पाहिजे, कारण ती लक्ष्मी आहे. तुम्ही कसे ना तसे मुलांवरती संस्कार होतात आणि हे संस्कार मी आज बघतोय की मी नियम पाळतोय, माझ्या घरातले पण पाळतात, ऑफिसमधले पाळतात. त्यामुळे लक्ष्मीचा वरदहस्त जर हवा असेल तर घर स्वच्छ ठेवा. पुढे आता जाऊयात उपायांकडे. दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये दारं खिडक्या ज्या आहेत ना, त्या दारं खिडक्यांना आवाज होऊ देऊ नका. कर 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 वाजणाऱ्या खिडक्या आहेत, गंज चढलेला आहे, त्याला ऑइल टाका. ज्या बिजागरी असतात ना, त्यामुळे स्मशानाचा दरवाजा कसा कर कट कर कट असा होतो, तसं तुमच्या घराचा दरवाजा नको. किरकिर वाढते, ती किरकिर वाढली की घरात त्रास होतो, आरडा होतो आणि भांडणं होतात आणि मग काय होतं, आपल्याला घरामध्ये लक्ष्मीही राहत नाही, पैसे टिकत नाहीत.
नंबर 2, पुढचा विषय तुम्हाला सांगतो की तुमच्या घरामध्ये भांडणं वादविवाद जर चालू असेल तर एकानी माघार घेऊन त्याच्यावरती भांडणं थांबवण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं वाईट होतंय हे बघण्यासाठी शेजारी आणि आजूबाजूचे बसले. तुमचं चांगलं चालू आहे ना, केव्हा वाईट होईल असं विचार करणारे असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, माझ्या मातोश्रींनी मला शिकवलं की कोणी समोरचा आग असेल तर तू पाणी हो, म्हणजे ती आग विझवायला तू मदत करशील आणि आग विझेल. नाहीतर तू पेट्रोल घेऊन बसलायस आणि समोरचा आग आहे तर आगीत भडकेल आणि तुम्ही दोघंही होरपळून जाल. हे नियम आपल्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी का शिकवलेत? हे संस्कार आहेत. म्हणून ज्या घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती, आई वडील, सासू सासरे आहेत त्या घरातले घटस्फोट कमी होतात. त्याचं कारण आहे कुणीतरी समजवायला आहे, नाहीतर आमच्यासारख्या कन्सल्टंटची गरज पडते आणि समुपदेशक म्हणून ही भूमिका आम्हाला निभावी लागते. लक्ष्मीच्या दृष्टीने पुढचा उपाय मी तुम्हाला सांगतो. आता महत्वाचा उपाय, तुमच्या घराचा जो उमरा आहे ना, उमरा, या उमऱ्याला सोमवार, बुधवार आणि शुक्रवार अत्तर लावायचं आहे. कोणतं लावायचं आहे? आपण हिना अत्तर लावू शकतो, चंदनाचा अत्तर लावू शकतो किंवा गुलाब. नवीन आता आम्ही उमरा स्प्रे निर्माण करतो, तो लवकरात लवकर प्रॉडक्ट येणारच आहे तुमच्याकडे. तर ह्या तिन्ही फ्लेवर मधला उमरा स्प्रे तुम्हाला मिळेल आमच्याकडून, परंतु तुम्ही साधा अत्तर जरी लावलं तरी चालेल. कसं लावायचं? उमरा पुसून घ्यायचा, उमरा पुसायचा आणि त्याला हे अत्तर लावायचं आणि त्याच्यावरती हळदी कुंकाने स्वस्तिक काढा. उमऱ्यावरती हळदी कुंकाने स्वस्तिक काढल्यामुळे लक्ष्मी तुमच्याकडे यायला सुरुवात होते. आता एक महत्वाचा हा शेवटचा सातवा उपाय तुम्हाला सांगतोय, जो तुम्ही कराल, धन तुमच्या घरी नक्कीच येण्याची सुरुवात होऊन जाईल. 10 रुपयाचे 6 कॉईन पिवळ्या कापडात गुंडाळून हळकुंडासहित कापुरासहित एक पिवळी पुडी करायची आणि आपल्या खिशात, तिजोरीमध्ये, कपाटामध्ये अथवा तुमच्या मिस्टरांच्या जरी तुम्ही जवळ दिलीत तरी चालू शकेल. याचा फायदा असा होतोय की तुम्हाला धन वाढण्याच्या दृष्टीने, धन येण्याच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. लक्षात आलं? हळकुंड, कापूर, 10 रुपयाचे 6 कॉइन्स पिवळ्या कापडात गुंडाळायचे आणि खिशात ठेवायचे. कळलं? हे व्हिडिओ कसा वाटला मला हे सांगा. आता आपण जाऊयात छोट्या छोट्या उपायांकडे यंत्रांद्वारे. हे 7 उपाय तुम्हाला मी दिलेत, हे रेग्युलर करा. आता धन वाढण्यासाठी काही यंत्र मित्रांनो, वास्तू तथास्तु स्पेशल गजलक्ष्मी ही तुम्हाला विकत घ्यायची, ही तुम्ही घरी ठेवा. कुठे कशी ठेवायची याची सगळी माहिती तुम्हाला यासोबत मिळते.
यानंतरनं कुबेराची स्थापना आपल्याला करायची आहे घराच्या उत्तर दिशेमध्ये. हा कुबेर तुम्हाला धन आकर्षित करणारा आहे, हा घरपोच तुम्ही मागवू शकता. यानंतरनं लक्ष्मीची असीम कृपा तुमच्यावरती व्हावी यासाठी वास्तू तथास्तु स्पेशल श्रीयंत्र घरपोच मागवा आणि देवघरात स्थापन करा. हे सर्व प्रॉडक्ट तुम्ही घरपोच मागवल्यानंतर कुठे कसे ठेवायचे सगळी माहिती तुम्हाला यासोबत दिली जाते. यानंतरनं हे स्पेशल पिरॅमिड श्रीयंत्र आणलेले तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. हे आपल्याला हॉलमध्ये, देवघरात, घरात, ऑफिसच्या टेबलावर कुठे ठेवायचं हे सगळं सांगितलं जाईल. हे स्पेशल तुम्ही मागून घ्या, अतिशय छान आहे. यानंतर वेल्थ ट्री म्हणजे कॉइनचा ट्री आहे, हा कॉइन ट्री सुद्धा तुम्ही घरपोच मागवा. हा कुठे ठेवायचा याची माहिती मिळेल. हे सगळी यंत्रणा धन आकर्षित करण्यासाठी आहे. आता यानंतर ब्रेसलेट्स, हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, हे गोल्डन पायराइट ब्रेसलेट आहे, हे आपण वापरायचं आहे. स्त्री पुरुष कुणीही धन आकर्षित करण्यासाठी हे आपल्याला छानपैकी वापरता येतं. यानंतरनं झिबू कॉइन आहे, हा झिबू कॉइन सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, गोल्डन पायराइट या धन आकर्षित करणाऱ्या दोन हे स्टोन्स आणलेत. हा रॉ स्टोन आहे बघा, हा गोल्डन पायराइटचा रॉ स्टोन आहे आणि त्याच्याबरोबर हा गोल्डन पॉइंटचा टंबल आहे, हा तुम्ही खिशात ठेवू शकता. हे असे सुंदर प्रॉडक्ट जे तुमचे धन वाढवणार आहेत, वास्तू तथा ऑफिसमधून स्पेशली मागवू शकता. अतिशय माफक किमतीमध्ये हे सगळे प्रॉडक्ट्स ओरिजिनल, आणि नुसते प्रॉडक्ट नाही हो, त्याच्याबरोबर आपण याचा वापर कसा करायचा याची सगळी माहिती तुम्हाला लेखी दिली आहे. चला, धनलक्ष्मी आणि अष्टलक्ष्मींची कृपा तुमच्यावर हो असे शुभाशीर्वाद देतोय. आणि हे महत्वाचे सगळे उपाय रेग्युलर करा. आणि एक तुम्हाला शेवटचा उपाय असा सांगायचा आहे, जर तुमच्या घरातलं जे घड्याळ आहे ते घड्याळ बंद पडलेली सुरू करा, तुटून पडली असतील तर ती बदलून टाका. बंद पडलेली घड्याळ हातात नको आहेत, घरात लावलेली नको आहेत. लहान मुलांचे अगदी खेळण्यातले जरी घड्याळ आहेत ती बंद आहेत तर तुमची एनर्जी लॉस होणार. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ भरपूर लोकांना पाठवा, त्याचा फायदा तुम्हाला होऊन जाईल. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.